माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची, सलील देशमुख यांची प्रचारसभा आटपून ते नरखेडवरनं बेलफाट्या येथे येत असताना काही अज्ञातांनी त्यांच्यावर दगडफेक केली आणि त्यांच्यामध्ये ते जखमीसुद्धा झालेले आहे. याचे पडसाद संपूर्ण काटोल विधानसभामध्ये दिसून येत आहे. या क्षणी आपण काटोल पोलीस स्टेशन येथे पोहोचलेलो. या ठिकाणी दिसतात कार्यकर्त्यांसह येथील मतदार सुद्धा या पोलीस स्टेशनला घेराव घातलेला आहे आणि एकच मागणी करण्यात येत आहे, येथे दोषींवर कारवाई होऊन त्यांना तुरंत अटक करण्याची येथे कारवाई झाली पाहिजे अशी मागणी होत आहे. आपण बघत आहे संपूर्ण तणावाचं वातावरण इथे.
ठाकुर की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. ठाकुर की तानाशाही नहीं चलेगी, ये ध्यान में रखना. ठाकुर आज है, कल नहीं है.
क्या मांग है आपकी? इस अभी यहाँ पे पुलिस स्टेशन को घेराव डाला है सभी यहाँ पे.
ठाकुर की चाल है पूरी काटोल में को दी नहीं थी बस.
या ठिकाणी आपण बघत आहे संपूर्ण कार्यकर्त्यांसह काटोल येथील नागरिकांनी या ठिकाणी संपूर्ण आता अटक करण्याची मागणी करत. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर हल्ला झालेला आहे, काय मागणी आहे, काय सांगू शकाल?
आम्ही या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो. ज्यांनी कोणी हल्ला केला असेल त्याला ताबडतोब या ठिकाणी अटक झाली पाहिजे आणि हे भ्याडपणाचं लक्षण आम्ही आणि अनिल बाबू देशमुख साहेब आणि सर्व जनता कधी खपवून घेणार नाही.
या हल्ल्याचा संशय कोणावर आहे, काय सांगू शकाल, कोण असू शकतो?
नाही, आता हे बघा, तुम्ही आता अज्ञात जरी असलं तर याच्या मागं राजकीय हात आहे हे निश्चित आहे.
ज्यांनी या हल्ला केला आहे ज्यांनी आपण बघू शकता काटोल पोलीस स्टेशन येथे संपूर्ण नागरिक संतप्त होऊन याला घेराव घातलेला आहे, आपण बघू शकता.